Raj Thackeray यांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुणे महापालिका निवडणूक स्वबळावर लढण्याच्या तयारीत आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसेची महत्त्वपूर्ण बैठक पुण्यात पार पडणार आहे. shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे यांच्यात युतीची चर्चा सुरू असली तरी पुण्यात मात्र मनसेने एकला चलोरेचा संदेश दिला आहे. नुकतीच शहर कार्यालय स्थानिक पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली असून मनसेने पुणे महापालिकेतील सर्व जागांवर उमेदवार उभे करण्याचा निर्धार दर्शवला आहे. Raj Thackeray 9 जूनला पुणे दौऱ्यावर येणार असून त्यावेळी शहरातील सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन नवे नियुक्त्या आणि फेरबदल जाहीर होण्याची शक्यता आहे. मनसे शहर संघटनेत मोठे बदल होणार असून सर्व शाखा प्रमुख आणि गटप्रमुखांची फेरनियुक्ती केली जाणार आहे. त्याचबरोबर एक नवीन पद निर्माण करून या पदाधिकाऱ्यांवर लक्ष ठेवण्याची जबाबदारी दिली जाणार आहे. दरम्यान Raj Thackeray यांनी नुकतीच मुंबईत पोलीस आयुक्त देवेन भारती यांची सदिच्छा भेट घेतली. ही भेट आगामी स्थानिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महत्त्वपूर्ण मानली जात आहे. Raj Thackeray यांनी मुंबईतील कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासनाला पूर्ण सहकार्य देण्याचे आश्वासन दिले असल्याचे समजते. या भेटीत संदीप देशपांडे, नितीन सरदेसाई यांच्यासह मनसेचे अन्य नेते उपस्थित होते.